नातेपुते पोलीस ठाणे हद्दीमध्ये मौजे नातेपुते, तालुका माळशिरस येथे दिनांक 12/9/2024 रोजी दुपारी 3 वाजता ते 3:30 वाजताचे दरम्यान यशस्वी स्वयंसहायता बचत गट नातेपुतेच्या अध्यक्षा सौ पौर्णिमा राजेंद्र सोनवळ, राहणार नातेपुते, तालुका माळशिरस व सचिव स्वाती रवींद्र पाठक यांनी त्यांचे यशस्वी स्वयंसहायता बचत गट नातेपुते यांना मंजूर झालेले कर्ज रक्कम 4,93,000 रुपये ICICI bank Natepute येथील खात्यावरून काढून यातील फिर्यादी यशस्वी स्वयंसहायता बचत गट नातेपुते याचे अध्यक्षा सौ पौर्णिमा राजेंद्र सोनवळ, राहणार नातेपुते, तालुका माळशिरस राहते घरी घेऊन आलो असताना सौ पौर्णिमा राजेंद्र सोनवळ किचनमध्ये चहा बनवायला गवती चहा आणण्यासाठी घराबाहेर गेली असता त्यांचे घरातील शिलाई मशीनवरती सॅकमध्ये ठेवलेले 4,93,000 रुपये रोख रक्कम ही सॅकसह कोणीतरी अज्ञात चोरट्याने घराचे उघड्या दरवाजातून प्रवेश करून चोरून घेऊन गेले. त्याबाबत यशस्वी स्वयंसहायता बचत गट नातेपुते याचे अध्यक्षा सौ पौर्णिमा राजेंद्र सोनवळ यांच्या फिर्यादीवरून नातेपुते पोलीस ठाणेस गुन्हा रजिस्टर नंबर 307/2024, भारतीय न्यायसंहिता 2023चे कलम 305 प्रमाणे दिनांक 15/9/2024 रोजी गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याचा तपास गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस नाईक 562 राकेश लोहार हे करीत होते. सदरचा गुन्हा महिला बचत गटाचे वाटप होणारे कर्जाचे रक्कम चोरीच्या संदर्भात असल्याने सदर गुन्हा उघडकीस आणण्याचे पोलिसांसमोर मोठे आव्हान होते. सदरचा गुन्हा उघडकीस आणण्याकरिता माननीय श्री अतुल कुलकर्णी पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामस्थ, माननीय श्री प्रीतम यावलकर अप्पर पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामस्थ, माननीय श्री नारायण शिरगावकर उपविभागीय पोलीस अधिकारी अकलूज उपविभाग अकलूज यांनी सक्त सूचना दिल्या होत्या. त्यामुळे नातेपुते पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी महारुद्र परजणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक यांचे मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे police head constable 211 Rahul Rannavare, police head constable 850 Navnath Mane, police Naik 559 Amol Waghmode, police Naik 562 Rakesh Lohar, police constable 1145 Nitin Panase, police constable 2058 Aslam Shaikh, cyber police ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल 5 युसुफ पठाण यांनी गुन्हा दाखल होताच पोलीस नाईक 559 अमोल वाघमोडे, पोलीस कॉन्स्टेबल 2058 अस्लम शेख यांनी CCTV footage check करून गोपनीय बातमीदारांना सतर्क केले. पोलीस नाईक 562 राकेश लोहार यांनी कौशल्यपूर्ण तांत्रिक विश्लेषण करून आरोपीचा शोध घेऊन सदर गुन्ह्यात अभिषेक अनिल चव्हाण, राहणार पोलीस मुख्यालयाजवळ भावनानगर, न्यू पाच्छापेठ, सोलापूर, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर याला ताब्यात घेऊन त्याला विश्वासात घेऊन याचेकडे चौकशी केली असता त्याने नातेपुते पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 307/2024, भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 305 अ प्रमाणे गुन्हा केल्याचे कबूल केल्याने त्यास सदर गुन्ह्यात अटक करून त्याची पोलीस कस्टडी रिमांड घेऊन पोलीस कस्टडी रिमांड दरम्यान गुन्ह्यात चोरीस गेलेले 4,93,000 रुपये रोख रक्कम सॅकसह व गुन्हा करतेवेळी वापरलेली 50,000 रुपये किमतीची होंडा कंपनीची युनिकॉर्न मोटारसायकल, तिचा RTO number MH 42 J 6117 असा एकूण 5,43,000 रुपये मुद्देमाल आरोपीच्या ताब्यातून जप्त करण्यात आला आहे. त्यामुळे नातेपुते पोलीस ठाणे परिसरातील ग्रामस्थांनी नातेपुते पोलीस ठाणे पोलीस अधिकारी व पोलीस कर्मचारी यांचे अभिनंदन केले आहे. सदर गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस नाईक 562 राकेश लोहार हे करीत आहेत. Bureau report, Jansatta Marathi news, Natepute.